उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी रात्री साडेदहा वाजता आमदार raju todsam यांनी उपोषणकर्त्यांची भीमकुंड टेकडी येथे भेट घेतली होती व फोनद्वारे सर्व अधिकारी यांना सूचनाही दिल्या होत्या का ताबडतोब उपोषणकर्त्याच्या समस्या जाणून घ्या आणि उपोषण सोडवा. परंतु raju todsam यांच्या आदेशाला घाटंजी तहसीलदार विजय साळवे यांनी दाखवली केराची टोपली. पाहूया बातमीपत्र सविस्तर इथून पुढे.
जाणार आहोत आपण.
फोटो घ्या मला.
इथं उन्हानं मरून जाऊ.
तुमचा घेऊ फोटो सर्वांचा की पहिले मान्यता घेतलेली बरी. तुमचा फोटो काढू का नको? फोटोच काढतो, दुसरं काय.
तुम्ही जर आत्तापर्यंत आमच्या संगम न्यूज टी व्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, तसेच हे बातमीपत्र इतरांसुद्धा फॉरवर्ड करा. तुम्ही हेच बातमीपत्र जर इंस्टाग्रामला जर पाहत असाल तिथंसुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका व फेसबुक पेजलासुद्धा लाईक अँड फॉलो जरूर करा व हे बातमीपत्र इतरांनासुद्धा पोहोचवा. पाहत राहा Sangam news T V network, Yavatmal, Maharashtra.
काही काढू शकत नाही, लक्षात घ्या. हा कायद्याचा राज्य आहे, हुकुमशाही नाही कोणाची. असं तुम्ही जे बोलत आहे आम्ही हे करणार ते करणार असं बोलू बी शकत नाही आपण लोक. आपण कायद्याच्या राज्यात आहे, कायदा सर्व सर्वश्रेष्ठ आहे. मलाही अधिकार नाही जास्त बोलायचे, तुम्हाला अधिकार नाही. त्या त्या कोपऱ्यामध्ये एक ह्या कोपऱ्यामध्ये असं होणार नाही.
तहसीलदार विजय साळवे घाटंजी यांनी आदिवासी समाजाचा अपमान करत उपोषणाला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला असता आदिवासी समाजाचे माती भडकवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. या सर्व संदर्भात हे उपोषण सुटणारच नाही असं घाटंजी तालुका अध्यक्ष उमेशभाऊ साठे यांच्या वतीने जाहीर करण्यात आलेलं आहे.
असं असं टाका. आता मी सांगू राहिलो ना तुम्हाला, मी मी तेच म्हणून राहिलो,
जोपर्यंत आदिवासी समाजाच्या भीमकुंड टेकडी येथील मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आमरण बेमुदत उपोषण असंच सुरू राहील व यानंतरही जर घाटंजी तालुका प्रशासनाने तातडीने लक्ष घातलं नाही तर आम्ही
सविस्तर असं अजिबात नाही. आणि जो मनापासून तुमचे आमचे प्रयत्न असतील जे व्हायले.
सांगू का सर तुम्हाला,
यालाच अनुसरून उग्रतेचं
हां
आमची माहित आहे का, आमची एकच विनंती आहे फक्त.
आंदोलन करू. त्या टायमाला आम्ही अधिकारी यांना न जुमानता कायदा हातात घेण्याचेही प्रयत्न करू.
आम्हाला माहित आहे का, आम्हाला हे तुम्ही कोणा याच्यातून देता, तुम्ही कसं करता काय करता ते आम्हाला माहित नाही, पण आम्हाला हेच द्या सर.
जर आदिवासी समाजाचा जर अशा पद्धतीने जर अपमान केला जात असेल तर उमेश भाऊ साठे यांच्या वतीने घाटंजी तालुका प्रशासनाला कडक
ताई, तुमचं म्हणणं आहे तुमचं म्हणणं आहे की द्या, बसत असला तर शंभर टक्के देऊ.
बघा ना सर, मग काल
भाषेमध्ये
मी काय म्हटलं,
काल सर का बोलले, काल काल आमदार साहेब काल रात्री का बोलले सर?
इशाराही देण्यात आलेला आहे. आपण पाहत आहे Sangam news T V network, Yavatmal, Maharashtra जिल्हा प्रतिनिधीसह घाटंजी तालुका प्रतिनिधी आदेश साठे.
हो ना, तर मी पाहावं लागेल ना मला, यांच्याकडे कायदा आहे का जी आर पाहावं लागेल ना. असं तुम्ही मला जे
आपण जर आतापर्यंत आमच्या
मग तुम्ही काल काल
ऐकू
संगम न्यूज टीव्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
तुम्ही रात्री तुम्ही हो काऊन म्हटले सर तुम्ही रात्री?
काय मी काय बोललो मी
सबस्क्राईब जरूर करा, तसेच हे बातमीपत्र इतरांना सुद्धा
हा
मी काय येऊन इथं असं देऊ शकत, मला अधिकार नाही जमीन द्यायचा.
फॉरवर्ड करा. पाहत राहा संगम न्यूज टीव्ही नेटवर्क.
हां
आमची माहित आहे का, आमची एकच विनंती आहे फक्त. आम्हाला माहित आहे का, आम्हाला हे तुम्ही कोणा याच्यातून देता, तुम्ही कसं करता काय करता ते आम्हाला माहित नाही, पण आम्हाला हेच द्या सर.
ताई, तुमचं म्हणणं आहे तुमचं म्हणणं आहे की हेच द्या, बसत असाल तर शंभर टक्के देऊ.
हो बघा ना सर, मग काल काल सर का बोलले, काल काल आमदार साहेब काल रात्री का बोलले सर?
मी काय म्हटलं काय हो ना, तर मी पाहावं लागेल ना मला, यांच्याकडे कायदा आहे का जी आर पाहावं लागेल ना. असं तुम्ही मला जे ऐकू काय मी
मग तुम्ही काल काल तुम्ही रात्री तुम्ही हो काऊन म्हटले सर तुम्ही रात्री?
पाहतो पाहतो म्हटले
काय बोललो, मी
हा
असतील वगैरे.
मी काय येऊन इथं असं देऊ शक, मला अधिकार नाही जमीन द्यायचा ताई, आमच्या तिघायला अधिकार नाहीये, अधिकार नाही आम्हाला जमीन द्यायचा कोणालाही, आम्हाला अधिकार नाहीये.
हो, मग सगळेजण आलेत ना सर. मग पण पण आम्ही माहिती आहे का हे उपोषण आहे ना सर, आम्ही नाही का मागं घेणार नाही सर.
आम्ही आमच्या मा
मग याची जबाबदारी तुम्ही बघा, तुम्हाला काय होते बा.
हे बघा
आता हे काल नाही का हे बाईला नाही का काल चक्कर आली, काल पडली, काल काल रात्री काल नाही हे मॅडमला बोलावलं आम्ही काल. तुम्हाला याचं काय प्रोसिजर करायचं तर तुम्ही बघत, एखादं कमी जर झालं त्याला जबाबदार तुम्ही आहे. एक दोन तीन हे तुम्ही पाहत बसा तुम्ही. अजून पण येणार लोक जेवले नाही, एक घास बी नाही खाल्ले.
तुम्ही कसं करता काय करता ते आम्हाला माहित नाही, पण आम्हाला नाही का हेच जागा करून द्या.
हे मी मान्य.
तुम्ही क- कोणा याच्यात हे करता, हँडल करता, कसे करता, काय करता ते आम्हाला माहित नाही, पण आम्हाला हेच जागा द्या, आम्ही इथून उठत नाही.
अरे कसे करता तुम्ही? जर सुरुवात केली नाही, तुम्ही ठराव दिला नाही, तर मी कसं करणार आहे?
हा. आम्ही माहित आहे का सर, पंधरा वर्ष झालं सर आम्ही फिरत आहोत सर, आम्ही तजून गेलो सर आम्ही, माहित आहे का?
अरे असं
सर पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष रेकॉर्ड पूर्ण ब्रेक करून टाकला तुम्ही.
तुम्ही नाही का किती दोन तीन वर्ष झाले सर तुम्ही इथे येऊन, माहित आहे का?
अरे भाऊ, इथं इथं येऊन बोला. असं चार ठिकाणी बोलायचं असं नसते.
सर्वात बोगस आहे ना तहसील म्हटलं तर घाटांची आहे सर.
हे बघा, बोगस आहे, आपण घाटंजीचे लोक आहे, म्हणजे तुम्ही बोगस आहे, मी बोगस आहे असं म्हणू नका ना तुम्ही.
हो मग
घाटंजी बोगस आहे.
आपण मार्ग काढण्यासाठी
पंधरा पंधरा वर्ष झाले फिरत आहोत आम्ही,
मार्ग काढण्यासाठी आपण आलेलो आहे, असं थोडं आहे.
मग तुम्ही मा- मा- तुम्ही मग आता हे पहा, आम्ही लोक इथं काय म्हणजे कशासाठी बसलो, कसं कर
तुमच्या भावना हो ना, बरोबर आहे ना. मार्ग काढू ना आपण त्याच्यातून. साहेब तेच सांगत आहे, तीन पर्याय सांगत आहे.
मार्ग काढण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आम्ही काय, हे बघा, मार्ग हा
मग तुम्ही मार्ग काढा तरच इथून जा सर तुम्ही, इथून आता तुम्ही जाता नाही सर, तरच तुम्ही जाणार इथून जाताना तुम्ही बी आमच्यासोबत राहायचं.
मार्ग काढा इथून तेव्हा जा.
सगळ्याला मंजूर आहे ना सगळ्याले? हा, अजिबात सर आले आपल्यासोबत तिथं ठेवायचं सर आले, जात नाही तुम्ही. तुम्ही फर्शवाले राहू द्या, व्हिडिओ राहू सर राहू द्या, सगळ्यांनी इथं बसा आमच्यासोबतच. आम्ही कसं राहतो आहो इथं, आम्ही जेव्हा खाव खात आहो, काय करत आहो आम्ही, तु- तुम्ही बी समजते मग तुम्ही बी आमच्यासोबत राहा सर.
मला मला एक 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 मला एक सांगा, मला एक सांगा, तुम्हाला इथून कोणी काढून दिलं का?
आम्हाला अजून काही बोलायचं नाही सर आम्हाला. हा सर, आम्ही आता
नाही दिले पण सर आम्हाला
हक्काची जागा
तुम्ही इथं
ऐकून तर घ्या,
हक्काची जागा नाही ना,
लावून पाहिला एक दिवस तुम्ही
ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या पहिले.
कधी तरी एक दिवस काढून देतात.
इथून कोणी काढून दिला का?
हक्काचं पंधरा वर्ष झाले पण हक्काचं जागा नाही झाला.
सर फॉरेनवाले आम्हाला एक दिवस काहीच नाही म्हटलं सर आम्हाला.
हक्काचं पाहिजे म्हणूनच तर आम्ही हे बसलो उपास.
आम्ही एक सीएफ आला काय आला, लाकडं झाडं पडले तरी आम्हाला काहीच नाही म्हटले आम्हाला.
मग झालं, अडचण काय मग?
आ- आम्हाला माहिती आहे का, घर बांधा आम्हाला घरकुल आलं, आम्हाला पटत किती दिवस आम्ही असंच राहतो सर,
काल सरांना आमदार सरांना सांगितलं ना तुम्हाला फोन मध्ये, मग त्यांचं फॉरेस्टचा जागा बी राहिला अडीच एकर अडीच एकर देता येते बा म्हणून तुम्हाला बोलले ना काल
फिरतच राहतो का आम्ही लोक रोज मजूर असं फिरतच राहतो का आम्ही?
इथे यायचं, इथे इथं बसा, इथं.
रात्री रात्री बोलले ना सरांना,
अरे बसा नाही इथं पहिले, इथं बसा.
ए खुशाल अजिबात जाऊ द्यायचं नाही खुशाल, एकाला इथून साहेबाला एकाला जाऊ द्यायचं नाही.
रात्री तुम्हाला बोलले का नाही सरांना?
अडीच एकर नाही, दहा एकर दिल्या ते. मी काय बोललो, मला ते शासन निर्णय यांच्याकडून घ्यावा लागेल ना.
सगळे बाया आपण आडवे व्हायचे असे कसे जाते तर पाहू आपण मग.
आहे ना सर, आहे ना शासनाचा सर आहे ना, आता विचारून घ्या.
काय गंमत आहे का मग?
तुम्ही
एखाद्या गरीबाच्या याला हानी झाली तर तुम्ही जबाबदार आहे का? आम्ही कशासाठी आहे? तुमची बी पोट मजुरी आहे ना, तुम्ही तिथं करता तर ड्युटी,
चार दिवस झाले आजच्याले, चार दिवस झाले आजच्याले बसून, आमचा काही निर्णय नाही. म्हणलं तर आमचा विचारच नाही, आमचा लोकांचा गरीबाचा लोकांचा विचारच नाही कोणाला, का मरू दे त्यांनी, असंच आहे ना.
तुम्ही निर्णय लावा तर तरच तुम्ही जा इथून. व्हिडिओ सर जाणार नाही, ग्रामसेवक जाणार नाही, सरपंच जाणार नाही, सगळेजण आमच्यासोबत तुम्ही इथं बसा. कोणी जाणार नाही इथून.
पूर आला का येत नाही इथून म्हणते एकाला गरीब आली काय का नंदी काठी करत.
एकाची गाडी आता इथं गाडीचं पंक्चर करून टाकाले करा, काही होत नाही, पाहून घेऊ आपण.
ताई इकडे बघा, तुम्ही शूटिंग काढता, तुम्ही जर असं बोलत असाल आणि आपण चर्चा करायला आलेलो आहे, अशी तुम्ही जर ऐकून घ्या, मी
तुम्ही आमचं मान्य तुम्ही हे करत नाही तर आम्ही काय करणार आहोत सर?
चार दिवस बस, चार दिवस
मी काय बोललो
चार दिवस झाले
झाले सर उपाशी आहे.
तुम्हाला,
सर आम्ही बसत आहोत सर, उन्हाळ्यात दिवस आहे, तुम्ही आमचा विचार
विचार तर करा थोडासा,
अग्रेसिव्ह असं नाही.
करायला पाहिजे सर.
आमच्याकडे लक्ष तर द्या.
काय
चार दिवस झाले काहीसाठी आहो आम्ही,
चार दिवस आम्ही नाही का
आम्ही आलो ना, आज आलो ना आम्ही, हा आम्ही आलो ना, हा आणि आम्ही आम्ही
चार दिवस झाले, आज आले आणखीन आज आम्ही
काल
आलोच नाही का?
तुम्ही असं बोलत आहे,
ह्या मॅडम मला विचार ते
अरे
का दुसरं सांगा.
बाईची माहित आहे का, बीपी माहित आहे किती झाली माहित आहे का?
आलोच नाही का?
एकशे पंच्याण्णव बीपी झाली.
बुडा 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 तो मरत होता काल. हा हा मग.
मरून जा म्हणा का सरकार द्या सरकारी रवडी देऊन द्यायची मग.
अरे बाबा, सरकार हे म्हणत आहे तुम्हाला पुनर्वसनासाठी जागा द्यायची तर तुम्हाला जी जागा द्यायची तर ती घ्यावी लागेल ना. आता तुम्हाला माहिती आहे इथं धरण होतं इथे आपल्या तालुक्यामध्ये, ते तिथं लोकांना उठवणार आहे.
म्हणूनच आम्ही इथे येऊन बसलो आम्ही.
म्हणून याचा अर्थ आहे की त्यां- त्यांनी काही बी करावं का?
हे धरण हो तर तुम्हाला माहित आहे, हे पंधरा वर्षापासून बसून आहे, तर यांचा ते विचार नाही आहे माहित.
अरे हो, इकडे बघा, इकडे बघा, घरकुल घरकुल तुम्हाला द्यायचं आहे, तुम्ही तुम्हाला एवढं बोललो.
ते होणार आहे पण कधी होते ते माहित नाही.
तीन पर्याय इथं सांगितले मी, एक पर्याय नाही बोललो मी, तीन पर्याय आहे.
समोरचा विचार करून राहिले सर तुम्ही, आमचा विचार तर करा.
आमदार साहेबांसोबत आम्ही चर्चा करतो, जे काही शासन निर्णय आम्ही काढून घेतो, काढून घेतो मी, मी कुठं नाही म्हटलं.
हो तर ते करा ना तुम्ही, करा करा तुम्ही करा, प्रोसिजर करा करा.
पंधरा दिवस कुठं
दोन महिने राहू दे, तीन महिने राहू दे, होऊ दे, पण आम्हाला करणे मेला तर त्यांची त्यांच्या जबाबदारी आहे ना.
देऊ ना एक नोंदणी मग देऊ दे द्यायच्यावर आपल्याला काय करायला लागते.
मेला तर मेला तर मारायचा बियातच नाही, आटातच नाही. आपल्याला जागा दिला, आपल्याला पट्टे झाले तबस आपण उठात, नाहीतर मेला तर चालता, नाहीतरी मारणार असावं.
भीमकुंड टेकडी येथे आलेलो आहो. संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेचे घाटंजी तालुका अध्यक्ष उमेशभाऊ साठे यांनी भीमकुंड टेकडी येथे सुरू असलेल्या उपोषणाला भेट दिलेली आहे व जे आदिवासी समाजाचे तालुका अध्यक्ष आहे प्रकाश भाऊ कोलवते हे त्यांचे सहकारी आहे, सहपाठी आहे. त्यांची भेट घेतली, त्यांच्या प्रकृतीची विचारणासुद्धा केलेली आहे. आज चार दिवस उपोषणाला झालेले आहे. तर दादा, तुम्हाला काय वाटते, या उपोषणामध्ये मार्ग निघेल का?
मार्ग निघाला पाहिजे यांच्यावाला.
मार्ग नाही निघाला तर तुमचं पाऊल काय असेल? तालुका अध्यक्ष ना ते आम्ही तुम्हाला विचारतो, काय असेल तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आमचा मार्ग निघाला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयाला तिथे पण बसू. जिल्हाधिकारी कार्यालयात आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासी समाजाच्या वतीने संगम बहुउद्देशीय संघटनेच्या वतीने आम्ही सर्व आमरण बेमुदत उपोषणाला बसू. भीमकुंड टेकडी येथील सर्वे मार्ग निघले नाहीस विकासा संब संदर्भात आमचं पुढचं पाऊल असेल. कोणीही भीमकुंड टेकडी येथील आमरण बेमुदत बेमुदत उपोषण याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत असेल त्याला आम्ही सोडणार नाही. तालुका अध्यक्ष या नात्याने SANGAM SAMACHAR या मीडियाच्या वतीने तयारी करत आहोत.
या सर्व संदर्भात भीमकुंड टेकडी येथे सुरू असलेल्या उपोषणादरम्यान जे काही बातमीपत्र असतील, जे काही तिथे घटना घडत असतील त्या सर्व दाखवण्याचा संगम समाचारच्या वतीने आमचा प्रयत्न असेल व या बातमीपत्रातील सविस्तर एक ते दीड तासाचं जे वृत्तांत आहे तहसीलदार व गावकऱ्यांचं उपोषणकर्त्यांच्या भेटीचं, ते आम्ही लवकरच SANGAM SAMACHAR या न्यूज टी व्ही चॅनलवरती, संगम न्यूज टी व्ही चॅनलवरती टाकणार आहोत. तुम्ही डिजिटल मीडियालासुद्धा गुगलला जाऊन भेट देऊ शकता, तसेच यूट्यूबलासुद्धा तुम्ही हे बातमीपत्र पाहू शकता. तरी पुढचं बातमीपत्र पाहण्याकरता तुम्ही जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याच्या बातमीपत्राचे भीमकुंड टेकडी येथील अपडेट मिळतील. पाहत आहात आपण Sangam news T V network, Yavatmal, Sangam Samachar digital मीडियासह. कुठलेही अधिकारी, पदाधिकारी, राजकीय नेते, अधिकारी यांना बदनाम करण्याचा आमचा कुठलाही हेतू नसून सत्य मांडण्याचा प्रयत्न आहे. तसेच तुमच्या भागातील असलेले बातमीपत्र स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला पाठवू शकता.